नमस्कार मंडळी, मी व गुरु एक महिन्यापासून गावी होतो व तब्बल एक महिन्यानंतर आम्ही मायलेकरे गावाहून परत रिटर्न पुण्याला चाललेलो आहे. हे तुम्हाला रिक्षात पाठीमागे पसारा दिसत असेल, तो गावाहून काही ना काही गोळा करून आणलेला आहे. एक महिन्यापूर्वी आम्ही नवरा बायकोने मिळून यूट्यूब चॅनल सुरू करण्याचं ठरवलं देखील होतं व तसं चॅनल सुरू करून आम्ही 2-3 व्हिडिओ देखील अपलोड केले होते. परंतु गावाकडील काही गोष्टींमुळे, जसे की शेतजमिनीमुळे कुटुंबामध्ये अचानकच ध्यानीमनी नसताना वाद निर्माण झाले व त्यामुळे मी व गुरु माहेरी जाऊन राहिलो. मी सतत माहेरी पळणाऱ्यामधली मुलगी नव्हते. जसा गुरु आमच्या आयुष्यामध्ये आला त्यानंतर आम्ही तिघे एकमेकाला सोडून कधीच राहिलो नव्हतो. परंतु प्रत्येक गोष्टीला सहन करण्यामागे देखील एक लिमिट असते, तसंच माझं देखील झालं होतं. व एखाद्याला समजून सांगून किती सांगणार ना, समोरचं जर आपल्याला आपलं मानतच नसेल तर आपण कितीही त्याला समजून सांगितलं व कितीही आपलं मानलं तरी आपण त्यापुढे त्यांच्या विचारशक्तीपुढे काहीच करू शकत नाही. व अशा घरगुती वादांचा बाऊ करून मला माझ्या यूट्यूब चॅनलची ग्रोथ करायची नव्हती. त्यामुळे एक महिना मी यूट्यूबवरती कसलेच व्हिडिओ अपलोड करत नव्हते. व नंतर म्हटलं की चला आपण आपले नाही परंतु आपल्या मुलाचे किंवा भावांची जी मुलं होती त्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ काढून काय अपलोड करू व आपल्या चॅनलवर मी तेच व्हिडिओ अपलोड केले होते. याचा परिणाम आमच्या तिघांच्या देखील हेल्थवरती झाला. तिघांची देखील तब्येत बिघडली होती व एक महिन्यानंतर गुरुचे पप्पा आम्हाला न्यायला आले होते. मग म्हटलं चला आता देवाच्या भरवशावर सर्व काही सोडायचं व जे नशिबात असेल व आपण जर योग्य असेल तर आपल्याला ते भेटून जाईल, म्हणून सर्व काही देवाच्या भरवशावर सोडलं व एक महिन्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो. तर हे पहा, घरातील वातावरण तुम्हाला दिसतच असेल की काय हालत करून ठेवली आहे. गावी असताना स्वतःच्या घराची तर ओढ लागली होती. बाईशिवाय घराला घरपण नसतं असे म्हणतात, पण ते काही चुकीचं नाही. घरात शिरल्यानंतर मला असं वाटलं की अरे मी एक महिना घर सोडून गेले की मला किती काळ लोटून गेला, कारण घरामध्ये सगळीकडे पसारा वगैरे पडलेला होता. हे पहा, पीठ वगैरे सगळं काही खाली सांडलेलं वगैरे होतं. आणि आता वाटलं की चला आपली ड्युटी तर सुरू झाली आता. सगळे यूट्यूबर्स हे घर स्वच्छ करून किंवा सुंदररित्या सजवून हे घराची होम टूर करत असतील, परंतु आमचा घरातील पसारा पाहूनच तुम्ही आमच्या घराची होम टूर करा. घरातून नंतर बाहेर आल्यानंतर मी सर्वप्रथम मी जे काही घराच्या समोर लावलेलं होतं ते पाहायला आले होते. हा पहा, आमच्या घरासमोर मी थोडासा पुदिना लावला होता, पण एक महिन्यानंतर तो कसं केवढा झालेला आहे का.
मी काही व्हिडिओ बनवून ठेवले होते अगोदर, ते नंतर अपलोड केल्यानंतर समजेल की हा पुदिना केवढा छोटा होता. ही आमची लिंबोणी आहे व इकडे पपईचं झाड होतं. तर मी जेव्हा घर सोडून चालले होते तेव्हा याला दोन चारच पपया होत्या, परंतु आता बघा केवढे आलेले आहेत. आणि ही आम्ही कोंबड्यांसाठी जाळी घेतलेली होती, ती देखील तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजेल. जे मी अगोदर रेकॉर्ड करून ठेवले होते ते नंतर अपलोड करूनच देईल. व ही सर्वात जुनी पपई आहे, परंतु याला खूप म्हणजे पपया लागतात आणि ही नवीन आलेली आहे. इकडे कढीपत्त्याचं झाड आहे आणि समोर जो दिसतोय तो आमच्या मी लावलेला लसूण आहे. त्याला देखील मी आल्या आल्याच पाणी सोडलं होतं, कारण मला एक महिना मी ते लांब होते, परंतु मला सगळ्यात जास्त काळजी ही माझ्या लसणाचीच पडलेली होती की हे मिस्टर वगैरे त्याला पाणी देत असतील की नाही व्यवस्थित, कारण आम्ही अजिबात एक महिना एकमेकांशी बोलत देखील नव्हतो. त्यामुळे त्या लसणाबद्दल विचारायला काही प्रश्नच येत नव्हता. हा जो दिसतोय तो गावरान लसूण आहे, परंतु याची ग्रोथ बघा कशी झालेली आहे की ह्या कांद्याच्या पातीप्रमाणेच याच्या पाती दिसायला लागल्या आहेत आणि समोर इथे कांदा आहे. बायको घरी नसल्यानंतर बायकोची किंमत कळते, परंतु जेव्हा बायको येते तेव्हा घरातील काम देखील तसंच करावं लागतं. हे तुमच्यामध्ये ते देखील घडतं का हे कमेंटमध्ये नक्की कळवा. घरातील पिण्याचं पाणी हे कधी भरलं होतं हे देखील त्यांना आठवत नव्हतं, त्यामुळे मी सर्वात अगोदर त्यांना पाण्याच्या बाटल्या स्वच्छ करून घ्यायला लावल्या व सर्वात आधी प्यायचं पाणी भरून आणायला सांगितलं. नंतर ते रिक्षाने जाऊन पाणी घेऊन आले व तोपर्यंत ते येईपर्यंत मी घरातील जे काही थोडाफार पसारा दिसत होता तो आवरला. सर्व काही आल्या आल्याच करत बसले नाही, कारण काय झालं तर माझी तब्येत अगोदरच डाऊन होती व आता देखील थोडीशी खराबच आहे, कारण टेन्शनमुळे व हार्मोनल इम्बॅलन्स झाल्यामुळे मला काही पिरियड्सच्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागत आहे. तसेच माझ्या ब्रेस्टमध्ये देखील गाठी तयार होऊ लागल्या होत्या. हे माझ्या सोबत पहिल्यांदाच घडलं होतं. या अगोदर काही झालं असं कधी मला फेस करावं लागलं नव्हतं आणि यामुळे मला थंडी ताप देखील भरून येऊ लागला. त्यामुळे मी जास्त काही करत बसले नाही. मिस्टरांनी देखील समजून घेतलं. त्यांनी येताना थोडंफार बाहेरून पार्सल आणलं होतं. मग ते म्हटले की मी एक महिना काही भाकरी खाल्ली नाही, तू माझ्यापुरती तेवढी भाकर बनव. कारण ते फक्त त्यांना चपाती वगैरे यायची बनवायला, मग ते फक्त तेवढेच बनवायचे, पण भाकरी बनवता येत नव्हती. मग ते म्हटले की तू भाकरी बनव. मग मी त्यांच्यापुरती भाकरी बनवली, परंतु ते पीठ एक महिन्यापूर्वीचं होतं, त्यामुळे भाकरी सगळीकडून चिरू लागली.
आमच्या घरापासून जवळच सोमेश्वर भेळ व मिसळ आहे. तिथली मिसळ आम्हाला खूप आवडते व ती खूप प्रसिद्ध देखील आहे. आम्ही दरवेळेस म्हणजे कधी घरापासून लांब गेलो किंवा फिरायला गेलो तर येताना हे येथूनच एक प्लेट मिसळ आणत असतो. त्यामध्ये दोघांचं देखील भागून जातं. तुम्ही बघत असाल की एक प्लेटमध्ये देखील ते भरपूर देतात, त्यामुळे दोघांचं आरामशीर त्याच्यामध्ये भागतं व आम्ही त्यानंतर बेकरीमधून काही पार्सल पाव घेऊन येतो, ज्यामुळे स्वस्तात मस्त व पोटभर असं जेवण होतं. काहींना जर पैसे कमी देऊन जर पोटभर जर जेवण करावं असं वाटत असेल तर ही आयडिया एकदम मस्त आहे. काय करायचं की एक प्लेट मिसळ पार्सल घेऊन यायची व सोबत बेकरीमधून काही लादीपाव आणायचे, ज्यामुळे आपलं पोटभर जेवण होतं. आणि तसंही आपण जर खूप प्रवास केला असेल किंवा थकवा आला असेल तर आपल्याला एवढी जेवणाची इच्छा होत नाही. कधी एकदा झोपू किंवा अंग टाकू असं होतं. त्यामुळे आम्ही दरवेळेस असंच करतो. मग सर्वात अगोदर या बापलेकांना अगोदर ताट वाढून दिलं व दोघे मिळून जेवण करू लागले. माझ्यासमोर दोघांचं प्रेम जास्तच ओतू चाललं होतं. तसेच आमचे छोटे साहेब यांना काही एका जागेवर बसवलं जात नाही. जेवता जेवता देखील त्यांचं खेळण्याचं व बाहेरच लक्ष होतं. अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून जेवण केलं व आराम केला. तर आजचा व्हिडिओ ह्या कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.